अगदीच पुरातन काळापासून भारताला लाभलेला धार्मिकतेचा आणि श्रद्धेचा वारसा हा जगभर प्रसिद्ध आहे, यात काही शंकाच नाही. आणि पुरातन काळापासून या देवभूमीवरती बऱ्याच देवांनी वेगवेगळ्या रूपात अवतार घेतले. त्यातीलच एक आज खूप महत्त्वाची गोष्ट, पौराणिक कथा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ती म्हणजे धारादेवीची. मित्रांनो, धारादेवीला चारधाम यात्रेचे संरक्षक म्हणून ओळखलं जातं. धारादेवी हे भारतातील उत्तराखंडातील गढवाल प्रदेशातील श्रीनगर आणि पौरी गढवाल दरम्यान अलकनंदाच्या काठावरती असलेले एक हिंदू धर्मस्थान आहे. धारादेवीबद्दल बऱ्याचशा पौराणिक कथाही प्रसिद्ध आहेत, पण त्याचबरोबर धारादेवीचे काही अद्भुत रहस्यही आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, असे म्हटले जाते की धारादेवी हे स्थान अतिशय जागरूक स्थान आहे. या स्थानाला हलवण्याचा प्रयत्न केल्यास उत्तराखंडाचा अंत होऊ शकतो असंही सांगितलं गेलं आहे. ज्यावेळेस केदारनाथमध्ये सर्वात पहिल्यांदा पूर परिस्थिती निर्माण झाली म्हणजे 2013 साली, त्यावेळेस धारादेवीची मूर्ती ही त्यांच्या जागेवरून हलवण्यात आली होती आणि तेथील स्थानिक लोकांचे असे म्हणणे आहे की यामुळेच केदारनाथमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, हा धारादेवीचा प्रकोप झाला. याबद्दल आपण थोडीशी सविस्तर माहिती जाणून घेऊया. चारधाम यात्रा करणाऱ्या भाविकांचे संरक्षण करणारी धारादेवी म्हणून उत्तराखंडातील श्रीनगरमधील अलकनंदा नदीच्या काठावर असलेल्या धारादेवीचे मंदिर सरकार पाडू नये अशी मागणी गेल्या 2 वर्षापासून केली जात होती. अलकनंदा नदीचा प्रवाह धारादेवी नियंत्रित करते आणि तिच्या नियंत्रणामुळे अलकनंदेचे स्वरूप सौम्य राहते असा स्थानिक जनतेचा विश्वास होता. म्हणूनच स्थानिक धार्मिक संघटनांपासून ते सर्वसामान्य जनतेपर्यंत सारेजण धारादेवीच्या मंदिराबाबत सरकारने असा निर्णय घेऊ नये अशी सरकारला विनंती करत होते. पण विकासासाठी विजेची आवश्यकता असल्याकारणाने सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केलं. 16 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता धारादेवीचे मंदिर पाडण्यात आले. मंदिरातील धारीदेवीची मूर्ती हलवण्यात आली. यावेळी केदारनाथमध्ये ढगफुटी झाली आणि त्यानंतर 2 दिवसातच अतिवृष्टीने कहर केला. चारधाम यात्रेसाठी हजारोंच्या संख्येने आलेले भाविक या ठिकाणी अडकून पडले. मुसळधार पाऊस, भूस्खलन यासारख्या अनेक गोष्टी घडल्या. अशा प्रकारे आपत्ती ओढवल्याने त्याला जबाबदार कोण याचा शोध घेण्यासाठी प्रसारमाध्यमे आपणहून स्वीकार करत होते.
उत्तराखंडामधील आपत्तीनंतर तसंच झालं. बळींची संख्या आणि अडकलेल्या भाविकांबद्दल माहिती देत असताना पर्यावरणाचा विचार न करता आचरटपणे आखलेल्या योजना आणि प्रकल्प माहिती देऊन प्रसारमाध्यमांसाठी सरकारला झोडपत होती. पण हे सारं मान्य करूनही स्थानिक जनता धारीदेवीच्या पडलेल्या मंदिराकडे बोट दाखवून आपला असंतोष व्यक्त करत होती. गेली 800 वर्ष धारीदेवीचे मंदिर हे त्या ठिकाणी स्थित होते. हे प्राचीन सिद्धपीठ असल्याचे मानले जाते. धारीदेवी ही काली मातेचे रूप असल्याचे सांगितले जाते. या सिद्धपीठाची माहिती श्रीमद भगवद्गीतात असल्याचेही दाखल आहे. उत्तराखंडामधील श्रीनगरजवळील कालियासूर नामक ठिकाणी असलेले धारी देवीचे मंदिर स्थानिकांचे श्रद्धास्थान आहे. धारी देवीची मूर्ती अतिशय उग्र असली तरी मातेने स्वीकारलेले उग्र रूप आपल्या रक्षणासाठी असल्याची पारंपरिक समजूत आहे. याबाबत ऐतिहासिक कथाही सांगितली जाते. 1882 साली एका राजाने या मंदिराशी अशीच छेडखानी केली होती. त्यावेळीही भयंकर नैसर्गिक आपदा आलेली होती. त्यामुळे रक्षणकर्त्या धारी देवीच्या मंदिरासोबत स्थानिक जनतेच्या भावना अतिशय तीव्र असल्याचे सांगितले जाते. ह्या झाल्या धारी देवीबद्दल काही रहस्यमयी गोष्टी आणि धारी देवीवर असलेली त्यांच्या भाविकांची श्रद्धा. आता आपण बघणार आहोत की धारी देवीच्या या मंदिरामागील पौराणिक कथा काय, धारी देवी तिथे कशा आल्या आणि त्यांची स्थापना कशी झाली, कोणी केली, हे आपण या पुढच्या भागात बघणार आहोत. असे म्हटले जाते की धारी देवी ही 7 भावांना एकच बहीण होती, परंतु ते सातही भाऊ धारी देवीचा खूप राग करायचे. एक कारण म्हणजे त्यांचा रंग हा सावळा होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे की धारी देवी ह्या त्यांच्या भावांसाठी अशुभ आहे असं म्हटलं जायचं. त्यामुळे ते सातही भाऊ त्यांचा खूप राग करायचे, परंतु धारी देवीने नेहमी त्यांच्यावरती प्रेमच केले. काही दिवसांनी धारी देवीच्या 7 भावांपैकी 5 भाऊ हे मृत्यू पावले आणि उरलेल्या 2 भावांनाही भीती वाटू लागली. ते विचार करू लागले की हिच्यामुळेच आमच्या आयुष्यात वाईट घडत आहे. त्यामुळे त्यांनी ठरवले की धारी देवीला मारून टाकायचे. म्हणून त्यांनी धारी देवीची मान ही त्यांच्या धडापासून वेगळी केली आणि नदीत टाकून दिली. ती मान त्यांची वाहत येता येता धडा वेगळं केलेलं धारी देवीचं डोकं हे धारा गावामध्ये वाहत वाहत आले आणि तिथे एक माणूस नदी किनारी कपडे धुवत होता आणि त्या माणसाला ते बघून वाटले की एखादी मुलगी इथे वाहत आली आहे आणि तितक्यात एक आकाशवाणी झाली की तू मला इथून बाहेर काढ.
तेव्हा त्या माणसाला काही कळेना की मी आता नदीत कसा जाऊ. तेव्हा परत एकदा एक आकाशवाणी झाली आणि ते म्हणाली की तू एक एक पाऊल पुढे टाक, रस्ता आपोआपच बनेल. त्याप्रकारे त्या माणसाने एक एक पाऊल पुढे टाकले आणि रस्ता बनत गेला. अशा प्रकारे त्यांनी त्या गावामध्ये धारी देवीची स्थापना केली. ही होती धारी देवी मागील एक पौराणिक कथा. मित्रांनो, असे म्हटले जाते की धारी देवीची पूजा केल्याशिवाय चारधाम यात्रा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे जेव्हा चारधाम यात्रेला जातो तेव्हा धारी देवीचं दर्शन हे नक्की घ्या. आणि धारी देवीबद्दल अजून एक रहस्यमयी गोष्ट ती म्हणजे धारी देवी दिवसातून 3 वेळेस रूप बदलते. सकाळी ती बालिका रूपात असते, दुपारी ती तारुण्यात असते आणि संध्याकाळनंतर ती म्हातारीचं रूप धारण करते. अशी ही धारी देवीची कथा आहे. मित्रांनो, हीच धारी देवीचं प्रत्यक्ष रूप बघण्यासाठी नक्की जा आणि धारी देवीचं दर्शन घ्या. आजची ही छोटीशी माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.